काय सांगशील, काय प्रकार झाला त्याबरोबर?
अ, मी एका बाबाकडे गेले होते. त्यांचं नाव आहे अरविंद जाधव, मोन्या गावात राहतात ते. तर अ, त्यांच्याकडे मी माझ्या फॅमिली प्रॉब्लेमसाठी गेले होते. घराचे थोडे घरामध्ये थोडे प्रॉब्लेम होतं, ते सॉल्व्ह करण्यासाठी मी तिकडे गेले. पण त्या बाबांनी माझ्यासोबत खूप घाणेरड्या प्रकाराने कृत्य केले. म्हणजे की मी माझ्या रिलेटिव्हला घेऊन गेले होते, एका रूममध्ये मला बसवलं. त्याच्यानंतर ना तिथे मला बोलले पहिले की हो, तू खूप प्रॉब्लेममध्ये मला दिसतंय, तू टेन्शन नको घेऊस, मी तुझ्या सगळ्या अडचणी दूर करेल असं बोलले. त्याच्यानंतर ना माझे जे रिलेटिव्ह रिलेटिव्ह होते माझ्यासोबत, त्यांना ते बोलले की तुम्ही बाहेर जावा, आणि मला एकटीला तिथे आतमध्ये बसून घेतलं. आणि आतमध्ये बसून घेतल्यानंतर ना माझ्यासोबत बोलत होते की तू खूप प्रॉब्लेममध्ये, तुझ्या अडचणी मी दूर करेल. अशा प्रकारे ते पूर्ण माझ्या बॉडीला टच करत होते. म्हणजे फर्स्ट मला पूर्ण पूर्ण म्हणजे पूर्ण बॉडीला टच केले, all touching with private part, असं पूर्ण बॉडीला टचिंग केलं त्यांनी. आणि त्याच्यानंतर ना मला धमकीसुद्धा दिली की हे तू जर कोणाला बाहेर सांगितलंस तर तुझ्यासोबत खूप वाईट होईल आणि तुझ्या फॅमिलीसोबत पण खूप वाईट करेल मी.
आता काय मागणी आहे तुझी?
आता मी पोलीस स्टेशनमध्ये आले. काल काल त्यांच्यावर एफ आय आर केली, पण अजूनही त्या आरोपीला अटक केलेली नाही आहे. आणि पोलीसवाले बोलतात की नवीन कायद्यानुसार मी अट आम्ही अटक नाही करू शकत.
खडकपाडा पोलीस स्टेशनमध्ये आम्ही एक विनयभंगचा गुन्हा दाखल केलेला असून तो गुन्हा आंबोली परिसरातील आहे आणि एक व्यक्ती जे पन्नास वर्षाचा आहे त्याच्याकडे त्याच्या अडचणी सांगायला गेली महिला आणि तो विनयभंग केला अशी तक्रारवरून आपण तात्काळ गुन्हा दाखल केलेला आहे. तसंच आपण आव्हानही करत आहोत खडकपाडा पोलीस स्टेशनकडून, महिलांबाबतीत काही अडचण असेल तर तात्काळ संपर्क करा. नमस्कार.